दुर्गा सप्तशती देवीचे चरित्र वर्णन करणारा 700 श्लोकी ग्रंथ आहे. यामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. प्रत्येक वेळेस हे संपूर्ण 13 अध्याय वाचन केल्यानंतर एक पाठ पूर्ण होतो. अशा पद्धतीने 14 वेळा ही संपूर्ण पोथी वाचली तेव्हा 14 पाठ पूर्ण होतात. 14 पाठ या 9 दिवसांमध्ये कसे करायचे याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगते. 14 पाठ केले की नवचंडी यज्ञाचे पुण्यफळ तुम्हाला मिळू शकतात. देवघरापुढे आसनावरती बसून तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. तुम्हाला ग्रंथ हातामध्ये किंवा मांडीवरती ठेवून नाही वाचायचा, पाटावर चौरंगावर ठेवा, दिवा लावून घ्या, ग्रंथाला हळदी कुंकू वाहा, स्वतःला हळदी कुंकू लावून वाचनाला सुरुवात करायची आहे. आता 14 पाठ कसे करायचे तर रोज तुम्ही 2 पाठ अशा पद्धतीने तुम्ही 7 दिवसात 14 पाठ करू शकता किंवा पहिले 5 दिवसामध्ये तुम्ही रोज 2 पाठ जर केले तर 10 पाठ झाले आणि त्याच्यानंतरच्या 4 दिवसामध्ये तुम्ही दररोज एक वेळा हा पाठ वाचला तर एकूण 9 दिवसामध्ये 14 पाठ अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण करू शकता. तर या नवरात्रामध्ये अशा पद्धतीने 14 पाठ करा किंवा एक पाठ तरी या नवरात्रीमध्ये करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.